Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदारकिला विरोधात काम केलं असं म्हणत राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांना मारहाण. जेऊर बायजाबाई गावातील घटना. नुकतेच अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया संपन्न झाली. याच प्रकरणाचा राग डोक्यात ठेवून नगर तालुक्यातील जेऊर बायजाबाई गावात कमानीजवळ 3 ते 4 जणांच्या गटाने राष्ट्रवादी VJNTचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय डोकडे यांच्यावर हल्ला केला. सदरची घटना गावामध्ये कमानीजवळ आज गुरुवारी घडली. जखमी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांना अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर हल्लेखोरांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली.
दत्तात्रय पांडुरंग डोकडे, मी जेऊर गावचा.
कुडालचे रहिवासी. हं.
सकाळी मी घरून निघलो होतो. त्या टायमाला आपल्या जेऊर बस स्टँडवर मला थांबवलं. थांबवलं तर मी माझ्या गाडीत आलो होतो. मी गाडी थांबून, गाडी साईडला थांबून थांबलो तिथं. तर तिथं शरद मगर, भानुदास मगर आणि भास्कर मगर सर यांनी मला धरून लोखंडी रॉडने मारहाण केली आणि माझ्या गळ्यातली 2 तोळ्याची चेन बी काढून घेतली, एक अंगठी काढून घेतली. त्यांनी खूप हाणलं रोखून.
मारहाणीचं नेमकं काय कारण होतं?
काहीच कारण नाही.
काय जुने वाद वगैरे?
जुने वाद आहेत आमचे, पण आता ते राजकारणाचे वाद आहेत. त्यांनी ते प्लॅन करून मला सकाळी हाणलं. ते
का हल्लेखोर किती किती जण होते? किती जणांनी हल्ला केला?
3 ते 4 जण होते. हल्ला हा निवडणुकीच्या याच्यातून झाला. तर याच्यावर काहीतरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा शासनाने, नाहीतर आम्ही जिल्हा अधीक्षक साहेबाच्या ऑफिसपुढं उपोषणाला बसू. हे जे आरोपी आहेत ना, यांच्यावर 5 ते 6 गुन्हे आहेत आणि जर असे मोकळे सोडले तर असे ते खूप लोकांना त्रास देतील.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.